तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा बसले आहेत, गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पा बसले आहेत म्हणूनच आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की भागवत कोणी लिहिलेलं आहे. भागवत हे गणपतीजींनीच लिहिलेलं आहे. म्हणजे जे सांगायचा होता तो व्यास, जे महर्षी व्यास आहेत त्यांनी सांगितले आहे. कारण सगळे ग्रंथ वगैरे लिहूनही त्यांना जेव्हा तुम्ही भागवतमध्ये वाचणार आहे, सर्व ग्रंथ, भरपूर ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे, तरी त्यांना आत्मा म्हणजे असं एकदम त्यांचं विचलित होत होतं की तरीही काहीतरी कमी आहे, आत्मसंतुष्टी होत नव्हती त्यांची. त्यामुळे त्यांनी भागवत लिहिलेलं आहे. आणि त्यामध्येही त्यांनी असं सांगितलं की गणपती, जे गणपती आहेत त्यांनी लिहिलेलं आहे आणि सांगायचं भागवत कोणी सांगितलेलं आहे तर महर्षी व्यास यांनी सांगितलेलं आहे. पण जो लिहायचं जो काम आहे ते गणपतीजींनी केलेलं आहे. म्हणून आता जे गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये स्थापित आहे, आता जेव्हापर्यंत गणपती बाप्पा असणार आहेत अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला काय करायचं आहे की जे भागवत आहे, छोटं भागवत किंवा मोठं भागवतसुद्धा तुम्ही वाचन करू शकत असतात. आता दिंडोरी येथे जे मोठं भागवत आहे त्याचा सप्ताह चालू आहे. भागवत कथा वाचन करायचं, पठण करायचं, श्रवण करायचं, चिंतन करायचं, याने खूप जास्त तुम्हाला फायदा होणार आहे. कारण भागवत केव्हा आपण वाचत असतो, भागवत म्हणजे आपल्या पितरांचे जे काही पितृदोष असतील त्यापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी भागवत हा एकमेव शेवटचा उपाय असं गुरुमाऊली सांगत असतात नेहमी. म्हणजे पितृदोषापासून आपल्याला मुक्ती पाहिजे. घरामध्ये असे अनेक प्रश्न असतात जे आपण सगळं काही केलं तरी ते सुटता कामा नये, म्हणजे सुटता सुटत नाही. भरपूर आपण सेवा करत असतात, ट्रीटमेंट घेत असतात, देवांची ट्रीटमेंट का असेना किंवा बाहेरची ट्रीटमेंट का असेना, भरपूर असे समस्या असतात. म्हणजे ज्यांना संतती बाबतीत आहे, पितृदोषामुळे खूप संतती जे आहे ते आपली जे वंशवृद्धी आहे ते होत नाही जर पितृदोष असेल तर. नवरा बायकोमध्ये सतत, पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतात, विनाकारण वाद होत असतात, किंवा तुमच्या घरावरती एखादं कोणीतरी कब्जा करून ठेवलेला आहे, किंवा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला सारखं जे आहे ते तोटा होत असतो, किंवा तुमचा व्यवसाय चांगलं चालत नाही, किंवा मुलांचे दोष, मुलं हट्टीपणा करत असतात, असे जे विनाकारणचे खूप सारे प्रश्न जे आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात ते 99% जे असतात ते पितृदोषामुळे असतात. म्हणून भागवत जर तुम्ही वाचन करत आहे तर पितृदोष तर कमी होतोच होतो, पण या भागवताच्या वचनाने म्हणजे वाचन केल्याने आपल्या पूर्वजन्माचे जे दुःख आहेत, पाप आहेत, कष्ट आहेत, दुःख आहेत, म्हणजे कोणीतरी श्राप वगैरे दिलेला आहे किंवा पितृदोष असेल, असे अनेक प्रकारचे जे पाप आहेत ते मिटत असतात. म्हणून भागवत वाचन करायला नक्कीच नक्कीच म्हणजे ही एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. कारण हे भागवत जे ग्रंथ आहे त्यांनी लिहिलं कोणी आहे, गणपती बाप्पांनी लिहिलेलं आहे. म्हणून गणपती बाप्पांच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा आपण गणपती बसवत असतो, स्थापना त्यांची आपल्या घरामध्ये होत असते, त्यांची दोन्ही वेळ आपण पूजा आरती करत असतो, त्यावेळेला भागवत जर तुम्ही वाचन करत असाल, तेही संकल्पपूर्ती करून, संकल्प करून जर तुम्ही भागवत करत असाल तर या काळामध्ये तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होत असते. हा खूप लोकांचा अनुभव आलेला आहे. स्वतः गुरुमाऊलीसुद्धा भागवत करण्यावरती खूप जास्त जोर देत असतात. म्हणूनच दिंडोरी येथे 1 ते 7 सप्टेंबरपर्यंत जे आहे भागवत सप्ताह सुरू आहे दिंडोरी येथे, म्हणजे जिथे आपले गुरुमाऊली असतात. त्यामुळेच भागवत तुम्ही घरच्या घरी नक्की करा. मोठं भागवत जर केलं तर अतिउत्तम. त्यामध्ये नाही जर शक्य झालं तर छोटं जे ग्रंथ आहे भागवताचा 1-1.5 तासामध्ये, हार्डली 1.5 तासामध्ये ते होऊन जातं. खूप छोटा ग्रंथ आहे, 700 श्लोकी आहे. ते भागवत तुम्ही घरच्या घरी जे आहे ते वाचन करू शकता. शक्य झालं तर तुमच्या कुटुंबामध्ये जे कोणी असेल त्यांना सगळ्यांना घेऊन भागवत ग्रंथाचं वाचन करा गणपती बाप्पासमोर. आणि गणपती बाप्पा आहे तोपर्यंत आपल्याला घरामध्ये 21 वेळा गणपती अथर्वशीर्षसुद्धा म्हणायचं आहे. ही सेवा ही तुम्ही करायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पा आहे अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला भागवत करायचं आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम करू शकता. पूर्ण घराचे मेंबर सगळ्यांना घेऊन करू शकता. आणि 21 वेळा, 11 वेळा, 7 वेळा, जितका तुम्हाला वेळ मिळालं, जेवढ्या वेळ पॉसिबल झालं तेवढ्या वेळी तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष करायचा आहे. अथर्वशीर्ष याचा पठण करायचं आहे. सगळ्या घरच्यांसोबत करून घ्या, म्हणजे जास्त होईल. जर तुमच्या घरी 3 मेंबर असतील तर 7 वेळा तुम्ही म्हणला तर 21 वेळा होऊन जाईल ते अशा पद्धतीने. आणि गणपती बाप्पांना दुर्वा आणि शमीचे पत्र हे नक्की अर्पण करा. शमीचे पत्र तुम्ही जर हातामध्ये धरून गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताल आणि त्यानंतर अथर्वशीर्ष झाल्यानंतर आपली मनोकामना सांगून जर तुम्ही त्यांच्या चरणाशी अर्पण करत असता ते मनोकामना तुमची नक्कीच पूर्ण होत असते. आणि ते शमीचे पत्र नंतर आपल्याला काय करायचं, 1-2 तासानंतर ते आपण सगळ्यांनी वाटून खाऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही सेवा आहे, छोटी छोटी सेवा आहे ज्या गणपती बाप्पांच्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. तर आजपासून 1 तारखेपासून भागवत करायला विसरू नका. हार्डली 1-1.5 तासाची सेवा आहे ही, फक्त 700 श्लोकी आहे. त्यामुळे नक्की भागवत करा, कारण ज्यांनी स्वतः भागवत लिहिलेलं आहे गणपती बाप्पा आपले, त्यांच्या काळामध्ये जर आपण भागवत वाचन केलं तर नक्कीच त्याचा फळ जो आहे तो चांगलाच होतो आणि तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होत असते. त्यामुळे भागवत नक्की वाचा, कारण भागवत वाचण्याचा महिमा खूप मोठा आहे. भागवताचे अनेक जन्मजन्मांतरीचे शोक, दुःख, पाप आपले नष्ट होत असतात. आपले पितर जे आहे त्यांना सद्गती मिळत असते. त्यांची आत्मा जर कुठे भटकत असेल तर त्यांना मुक्ती मिळत असते. सर्व सेवा करूनही जर कोणताही सेवा जर काम करत नसेल, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर भागवत हा शेवटचा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे भागवत अशा सुवर्ण काळामध्ये, म्हणजे जेव्हा गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि स्वतः ज्यांनी भागवत लिहिलेलं आहे, असं या पवित्र ग्रंथाचा पठण तुमच्या घरी नक्कीच करा अनंत चतुर्दशीपर्यंत. असं नाही आहे तुमच्या घरी जर गणपती तुम्ही विसर्जन केलेलं आहे की नाही, आमच्या घरी 5 दिवसाची गणपती आहे, आम्ही म्हणजे होती गणपती आणि ती आम्ही विसर्जन केलेलं आहे, तर आता आमच्या घरी गणपती नाही आहे तर आम्ही करणार नाही, असं नाही आहे. गणपती आहेत प्रत्येक या ब्रह्मांडामध्ये अजूनही गणपती बाप्पाची पूजा होत आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा खूप चांगला काळ आहे. तर भागवतचा वाचन करणं पठण करणं. जर तुम्हाला वाचताही येत नाही, कोणी वाचत आहे तर जाऊन बसा, ऐका, नाही झालं तर मोबाईलवरती लावून द्या, पण करा, कोणत्याही पद्धतीनं करा, पण भागवतचा वाचन, पठण, चिंतन, मनन नक्की करा. नक्कीच तुम्हाला काही ना काही गुड न्यूज मिळणार आहे, तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यातले अडथळे नक्कीच कमी होणार आहेत. श्री स्वामी समर्थ. तर अनंत चतुर्दशीपर्यंत ही सेवा करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त जण ही सेवा करावी आणि त्यांचे प्रश्न सुटावे, त्यांची मनोकामना पूर्ण व्हावी. कारण आपण करत आहे स्वामी सेवेकरी आहे आणि आपण काय करतो, ग्राम अभियान करतो आणि तेही गावाला न जाता, घरी न जाता, आम्ही नाही जाऊ शकत तर आमचा व्हिडिओ जात असतो. तर नक्की शेअर करा ह्या व्हिडिओ आणि ज्यांना गरज आहे, ज्यांना अडचणी आहेत, समस्या आहेत काही ना काही, तर त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.